Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल दरात विक्री व दुरुस्ती करण्याचे एकमेव ठिकाण. एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New B J Market, Jalgaon.
आपला मतदानचा अधिकार आहे की देशाच्या प्रत्येक नागरिकाने हा हक्क बजवायला पाहिजे. आपली मर्जी आहे, आपल्याला ज्या पार्टीला द्यायचं आहे, कोणत्याही पार्टीला द्या, तो तुमचा पर्सनल अधिकार आहे. फक्त गरज ही आहे की प्रत्येकाने ही वोटिंग करायलाच पाहिजे. हा आमचा मूलभूत अधिकार आहे. किंवा आपण जे जेव्हा सरकार निवडतो तर आपल्या मनाप्रमाणे जे काम करणारे आहे त्यांना आपण मत द्यायला पाहिजे, जे आपल्याला आवडतात त्यांना मत द्यायला पाहिजे. उन्हाचा तडाखा आहे, मतदानाचा टक्का हा फार कमी होत आहे म्हणून शासन चिंतित आहे. तर नगरपालिकेने आपल्याला एक लेटर पाठवलं आहे भास्कर मार्केटला की तुम्ही इथं सर्व गाळेधारकांना बोलवून त्यांना एक शपथविधी कार्यक्रम करा आणि आपण ही शपथ घेतोय की आम्ही स्वतः मतदान करणार आणि आपल्या ज्या ओळखीचे लोक आहे कमीत कमी त्यांना पाच लोकांना त्याच्याबद्दल सांगून त्यांना वोटिंगसाठी बाहेर काढणार. तर मी आता सर्वांनी असा हात करून जे आहे ही शपथ घ्यायची आहे. शपथ, मी प्रतिज्ञा करतो की मी या देशाचा नागरिक असून संविधान संविधानाने मला दिलेल्या मतदानाचा हक्क
या बंगाल बंद
माझ्या देशाच्या, राज्याच्या व स्थानिक पातळीच्या निवडणुकीत बजावणार.
बटन.
मला माझ्या व माझ्या देशाचा अभिमान आहे. नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणार. जय हिंद.
भास्कर मार्केट येथील गाडेधारकांच्या वतीने आज रोजी मतदान जनजागृतीनिमित्त शपथविधी घेण्यात आला. तर जाणून घेऊया या शपथविधी संदर्भात प्रतिक्रिया.
मी भास्कर मार्केट गाळेधारक संघटनेकडून आहे. आमच्या मार्केटमधील सर्व जे गाळेधारक आहे ते जागरूक नागरिक आहे, त्याचा पुरावा देण्यासाठी आम्ही भास्कर मार्केट गाळेधारक संघटनेतर्फे एक शपथविधीचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये पूर्ण गाळेधारक उपस्थित होते. त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये जे लोकसभेचं इलेक्शन होत आहे त्याच्यामध्ये जे कोणत्याही पार्टीला असतील ते आपल्याला पा आपल्या पार्टीला मतदान करतील आणि आमच्याकडून शंभर टक्के मतदान होईल अ, अशी ग्वाही आम्ही शासनाला आणि लोकांना देऊ इच्छितो. त्यासाठी आम्ही इथं प्रतिज्ञा घेतली आहे की आम्ही अ, लोकसभेमध्ये अ, गाळेधारकांकडून हंड्रेड पर्सेंट मतदान करणार आहोत आणि आपल्या ओळखीचे जितके लोक आहे त्यांनाही या मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणार आहोत. तर याची शपथविधी ही अ, भास्कर मार्केटमध्ये घेण्यात आली आहे.
अत्यंत उत्कृष्ट असा अ, कार्यक्रम आणि अ, अत्यंत जबाबदारीची जी शपथ आहे गाडेधारकांच्या वतीने भास्कर मार्केट येथे घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन प्रकाश लिंगायतसोबत मी बंटी खरात, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.